सोप्या पद्धतीने आपण बनवतोय लजाण्या. घरच्या घरीच लजाण्या बनवण्यासाठी आपण हे घेतलंय साहित्य: मका, कांदा, गाजर, फरसबी, लसूण या सगळ्या भाज्या, त्याच्यासाठी लागणारं चीज, मायोनीज आणि हे पिझ्झा टॉपिंग. लजाना शीट प्रथम आपल्याला बनवायचं आहे. त्यासाठी मी हा मैदा घेतला आहे. मैद्यात थोडंसं तेल आणि मीठ टाकून हा एक मैद्याचा गोळा भिजवून घेतला आहे. आता याच्यापासून आपण चार ते पाच शीट प्रथम तयार करून घेऊया. आणि आता आपण भाजी करून घेणार आहे लजाण्यासाठी. लजाना भाजी बनवण्यासाठी टू टेबलस्पून आपण गार्लिक घेतोय, ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स, लसूण ऑरेगॅनोचा छान स्मेल येईपर्यंत मंद गॅसवरती आपण ते भाजून घ्यायचं आहे. ॲड करूया कांदा, गाजर, अगदी छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत, फरसबी, बीन्स, बटाटे, मका. या सगळ्या भाज्या आपण चार ते पाच मिनटं हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायच्या आहेत. शिजवून घ्यायच्या आहेत म्हणजे त्या क्रंची करायच्या आहेत. हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. काळी मिरी पूड टाकून घ्यायची आहे, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. जर पालक असेल तर पालक घालून घ्यायचा आहे, नाहीतर फक्त कोथिंबीर टाकली तरी हरकत नाही.
सगळ्या भाज्या असल्यामुळे रंग अगदी छान आला आहे. आता ह्या हाय फ्लेमवरती आपण सगळ्या भाज्या क्रंची करून घेतल्या आहेत. पाच ते सात मिनटं होईपर्यंत आपण ह्या भाज्या तयार करून घेतल्या आहेत, क्रंची होईपर्यंत. आता गॅस बंद करूया. लजाना शीट तयार करून घेऊया. आपण मैदा भिजवून घेतला आहे. लजाना शीट लाटून घेईपर्यंत आपण प्रथम हे चीज आहे ते किसून घ्यायचं आहे. या शीट पातळ लाटून घ्यायच्या आहेत, एकदम पातळ लाटायच्या आहेत. अशा एका लजाण्यासाठी आपण चार शीट तयार करून घेणार आहे. शीट तयार करण्यासाठी जी मी मैदा भिजवला होता, मैद्याची कणिक, त्याचे हे आठ गोळे तयार करून घेतलेत आणि त्याच्या शीट लाटून घेते. आपली जेवढी पॅनची साईज आहे त्या पॅनच्या साईजप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे. भाजी आपण काढून घेऊया. आता प्रथम सर्वात खाली आपण हे पिझ्झा टॉपिंग टाकून घेतलं आहे. पिझ्झा टॉपिंग टाकून घेतल्यानंतर आपण हा बेस टाकून घेणार आहे मैद्याचा लाटून घेतलेला. पुन्हा हे आपण त्याच्यावरती टाकून घेणार आहे पिझ्झा टॉपिंग. आता इथं व्हाईट सॉस किंवा मायोनीज टाकून घ्यायचं आहे. आता ह्या भाज्या त्याच्यावरती पसरून घ्यायच्या आहेत. आता हे चीज आहे ते टाकून घेऊया.
चीज टाकून घेतलं आहे. पुन्हा त्याच्यावरती एक बेस टाकून घ्यायचा आहे. पुन्हा हे टॉपिंग, पिझ्झा टॉपिंग पुन्हा. पुन्हा थोड्याशा भाज्या, असं तीन ते चार लेअर करायचे आहेत. असे तीन लेअर आपण करून घेतलेत. चीज टाकून घेतोय. आता मंद गॅसवरती हे पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे असंच. वरून आपण पुन्हा चिली फ्लेक्स आणि ऑरागानो टाकून घेतला आहे. छान मेल्ट झालं आहे चीज. हा लजानिया आता आपला रेडी झाला आहे. तेव्हा रेडी आहे आपला लजानिया. तेव्हा अगदी मस्त बेक झाला आहे आपला लजाना. खालून पण तुम्ही बघू शकता. अगदी सोप्या पद्धतीने आपण लजाना तयार केला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंतच अगदी आजकाल सगळ्यांना आवडणारा लजाना. चार किंवा सहा पीसेस करून घ्यायचे आहेत.
तेव्हा रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.